कारंजा लाड दारवावेस येथे फैजली ऑटो डीलरच्या दुकानाला भीषण आग, लाखोंचे नुकसान. शहरातील दारवावेस परिसरात असलेल्या फैजली ऑटो डीलर यांच्या दुकानाला आज सकाळी अचानक भीषण आग लागली. या दुर्घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार आग झपाट्याने पसरली आणि काही वेळातच संपूर्ण दुकान आगीच्या भस्मस्थानी गेले. दुकानात असलेले वाहनांचे सुटे भाग, तेल, बॅटऱ्या आणि इतर साहित्य जळून खाक झाले. स्थानिक नागरिकांनी तातडीने अग्निशमन दलाला माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. दरम्यान आग कशामुळे लागली याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. शॉर्ट सर्किट की अन्य कोणत्या कारणामुळे ही दुर्घटना घडली याचा तपास प्रशासन आणि पोलीस करीत आहेत. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी प्रशासनाकडून अधिक सतर्कता आणि सुरक्षेच्या उपाययोजनांची मागणी केली आहे. न्यूज रिपोर्टर शंकर घोडे.